त्याला परत यायचेच नव्हते. मावळत्या सूर्याची किरणे अंगावर घेत पायरीवर निश्चल बसून राहावे. कुठे पाहू नये, काही ऐकू नये. मन मात्र मोकळे सोडावे, अगदी मोकळे. त्या चिमुकल्या पाखराला भराऱ्या घेताना ते झिरीमिरी आबाळही अपुरे व्हावे आणि आपण उघडून पडलेल्या पानासारखे स्वस्थ निश्चिंत असावे. उतरत्या काळोखाबरोबरच ते परत आले. परत आले, सगळ्या देहात दिवे उजळले. पण पण ओंजळीत येऊनही त्याने पंख गोळा केले नाहीत. पायाची नखे लडिवाळपणे बोटात अडकविली नाहीत. आणि अवचित मिटत्या बोटांतून सुटून त्याने अंधारात सूर मारला. मी वाऱ्यासारखी भरकन उभी राहिले. मी वाऱ्यासारखी भरकन उभी राहिले. घरात दिवे उजळायचे होते. अपुरे पत्र पुरे करायचे होते. सिंबाला दूध मासे घालायचे होते. चालत्या पावलाशी मांजर घसटायला लागले तरी सगळे कसे पिठाची विरी गेल्यासारखे झाले. कुठेतरी ढग गच्च दाटून आले आणि डोळ्यातून टचाटचा पाणी फुटू लागले. कुठेतरी ढग गच्च दाटून आले आणि डोळ्यातून टचाटचा पाणी फुटू लागले. टचाटचा पाणी फुटू लागले. कवयित्री इंदिरा संत. धन्यवाद.